नमस्कार, मी संदीप बोदळे, FOCUS BIOTECH कंपनी प्रतिनिधी, जळगाव डिस्ट्रिक्ट. आज आलेलो आपण कुरा पंचक्रोशीतील भोटा या गावामध्ये. दादा, आपला परिचय?
माझं नाव प्रदीप अजाबराव मुळक,
हां, तालुका,
तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
आपला मोबाईल नंबर सांगा.
8806546231.
तर दादांच्या शेतामध्ये आज व्हिडिओ काढण्याचं एकच कारण आहे की दादांनी आपल्या टीका जो आहे प्रोडक्ट, आपलं टीका, ते यांनी सीड ट्रीटमेंट केलं होतं, बरोबर आहे, बरोबर?
बरोबर,
तर आपण सध्या बघू शकता इथे 100% याचं जर्मिनेशन झालेलं आहे का?
100% झालेला आहे.
आपण किती वर्ष झाले आमचं टीका प्रोडक्ट यूज करताय?
मी जवळपास 4 वर्ष झाले करत आहे हे टीका लाव.
बरं, याचे तुम्हाला फायदे काय ते सांगा.
याचा फायदा असा आहे की मर रोगाचा प्रादुर्भाव फार कमी प्रमाणामध्ये भेटते आपल्याला पाहायला, म्हणजे 100%तून 90% येतच नाही बुवा मर रोग.
अच्छा, ओके, हां,
त्यानंतर असं की झाडाची वाढ जोमदारपणे आणि दिसायला एकदम हिरवगार, निरोगी, तंदुरुस्त
बरोबर. आता तुम्ही थोडं खाली गेला याचं पूर्ण दाखवा असा.
माणसं.
आता इथे आज ओटूचा फवारणी चालू आहे. ओटू दाखवा. आज प्रदीप भाऊ मुळक यांच्या शेतात सध्या ओटूची फवारणी चालू आहे. तर